Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
आज वैराग बार्शी रोडवरील एका भीषण अपघाताने संपूर्ण मानेगाव हादरून गेले. छत्रपती केअर समोरील रस्त्यावर सकाळीच्या सुमारास घडलेल्या या अपघातात 2 वर्षाचा चिमुरडा शंभू भारत पाखरे याचा जागीच मृत्यू झाला. नातू पाठीवर बसलेला आणि आनंदाने घराकडे निघालेल्या आजोबांसाठी हा क्षण आयुष्यभराची जखम बनून राहिला. दत्तात्रय पाखरे आपल्या नातवासोबत वैरागहून मानेगावकडे जात होते, पण अचानक समोरून आलेल्या वेगवान टिप्परने आपला काटा सोडून थेट दुचाकीवर धडक दिली. धडकेचा आवाज क्षणभर थांबला आणि एका घरातील हास्य कायमचे थांबून गेले. धडक इतकी भीषण होती की आजोबांच्या कुशीत बसलेल्या शंभूचा जागीच मृत्यू झाला. निरागस चेहऱ्यावरचे बोलके भाव, घरात सतत गजबज निर्माण करणारी त्याची चिमुकले पावले एका क्षणात शांत झाली. आजोबाही गंभीर जखमी झाले. धडकेनंतर दुचाकीने पेट घेतला. आगीच्या लपाट्यात आजोबा आणि नातू दोघेही भाजले गेले. ही दृश्ये पाहून उपस्थितांच्या हृदयाला चीर बसला. रुग्णवाहिका तरी कधी धावणार? अपघातस्थळापासून काही अंतरावरच प्राथमिक आरोग्य केंद्र असताना देखील रुग्णवाहिका वेळेवर पोहोचली नाही. जखमींना पिकअपमधून रुग्णालयात हलवावे लागले. नागरिकांनी संतापाने प्रश्न केला, ही रुग्णवाहिका नक्की कोणाचा जीव वाचवण्यासाठी असते? दरम्यान टिप्पर चालक गाडी वेगात येऊन पसार झाली. मात्र नागरिकांनी त्याचा क्रमांक नोंदवून पोलिसांकडे दिला असून तपास सुरू आहे. अपघातावेळी आणखी एक दुचाकीस्वार टिप्परच्या धडकेपासून वाचण्यासाठी गाडी खड्ड्यात टाकून दूर उड्या मारत सुटला. मृत्यू डोळ्यासमोर उभा ठाकल्याने केलेला त्याचा हंबरडा उपस्थितांचे मन पिळवटून टाकणारा होता. आज मानेगावात कुणाच्याही घरातून धूर निघत नाही, निघत आहेत ते फक्त अश्रू. शंभूसारखा बोलका हसरा मुलगा एका क्षणाच्या दुर्लक्षाने हिरावला गेला आणि गावावर काळोख पसरला. एक छोटंसं आयुष्य, पण मागे अनंत वेदना ठेवून गेले आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.